नमस्ते सर्वांना, मी वनिता. माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी एक नाश्ता बनवणार आहे गव्हाच्या पिठाचा. त्यासाठी मी हे गव्हाचं पीठ घेतलं आहे, त्यामध्ये टाकते ओवा. ओवा छान असा मिक्स करून घ्यायचा. नंतर त्यामध्ये टाकायचं आपल्याला चवीपुरतं मीठ आणि टाकायचं थोडं तेल आणि छान असं मिक्स करून घ्यायचं. पाणी टाकून थोडं छान असं थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला मळून घ्यायचं आहे. पीठ बघा आपलं छान असं मळून झालेलं आहे. आता मी हे साईडला ठेवते. इथे मी 2 बटाटे घेतलेत शिजवून. आता ते आपल्याला असे किसून घ्यायचे. इथे मी कढई ठेवली, त्यामध्ये तेल टाकले, थोडे जिरे टाकते, थोडासा कांदा घेतलाय, कांदा टाकते. कांदा एकदम बारीक चिरलाय. हिरवी मिरची कट करून घेतली, थोडी हळद टाकते, थोडंसं लाल तिखट, कारण मिरची पण आपण टाकलेली आहे. बटाटे स्मॅश केलेले ते घालूया. चवीप्रमाणे मीठ टाकले, छान असं मिक्स करायचं. थोडासा गरम मसाला, गाजर घेतले थोडंसं, गाजर घालून घेते. छान असं आपल्याला परतवून घ्यायचं आहे. थोडासा पावभाजी मसाला टाकते. छान अशी चव येते भाजीला. कोथिंबीर घेतली बारीक चिरून आणि ती आपल्याला त्यामध्ये घालायची आहे. आणि छान अशी आपली भाजी तयार झाली. भाजी बघा छान अशी थंड झालेली आहे. आता की चपाती लाटायला घेऊया. मुलांच्या टिफिनला पण तुम्ही देऊ शकता. चपाती अशी लाटून घेतली तर भाजी अशी पूर्ण पसरवून घ्यायची. भाजी पूर्ण पसरवून झालेली आहे चपातीला. तर आपण असा रोल करून घ्यायचा, असा छान असा रोल करून घेते.
आणि मध्ये मध्ये कट करायचं. आणि असं मध्येच असं प्रेस करायचं. हे बघा, मस्त असे छान वाटतं. कढई ठेवली, तेल छान गरम झालं, आपल्याला तळून घ्यायचं. छान असे तळून झालेले आहेत हे आपले रोल. मी काढून घेते. तर दुसरे पण टाकते त्यामध्ये. क्रिस्पी नाश्ता आपला तयार झाला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि पटकन सबस्क्राईब करा आणि माझे व्हिडिओ पूर्ण बघा.